महाराष्ट्र मित्रांनो, बांधकाम कामगारांसाठी राबविली जाणारी महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण योजना म्हणजे बांधकाम कामगार योजना. या योजनेअंतर्गत बांधकाम कामगारांना पेट्या, भांडे अशाच प्रकारच्या वस्तू देखील मिळत असतात आणि त्याचबरोबर बत्तीस विविध योजनांचा लाभ देखील मिळत आहेत आणि त्याचबरोबर आता पाच लाख रुपयांच्या आर्थिक मदत देखील मिळणार आहे. त्यामुळे बांधकाम कामगारांना आता मोठ्या प्रमाणावर आर्थिक लाभ मिळणार आहे. तर मित्रांनो, बांधकाम कामगार योजनेचा लाभ घेण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला बांधकाम कामगार नोंदणी अर्ज फॉर्म भरणे आवश्यक आहे. त्यानंतरच आपल्याला या विविध बत्तीस योजनांचा लाभ मिळणार आहे. चला तर मग आपण या योजनेविषयी सविस्तर माहिती जाणून घेऊया, जेणेकरून बांधकाम कामगारांना आर्थिक लाभ कशा प्रकारे घ्यावा याविषयीची सविस्तर माहिती मिळेल आणि या योजनेसाठी अर्ज कसा करायचा, अर्ज कोठे करायचा, या योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे काय आहेत याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पहा आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, बांधकाम कामगार योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ या ऑफिशियल वेबसाईटवरती यायचं आहे. या ठिकाणी आल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचं पेज ओपन होईल. त्या ठिकाणी तुम्हाला कन्स्ट्रक्शन वर्कर रजिस्ट्रेशन या ठिकाणी क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचा आधार क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे आणि तुमचा जो सध्या वापरात असलेला मोबाईल नंबर आहे तो तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर प्रोसीड टू फॉर्म या पर्यायावरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारचा फॉर्म तुमच्यासमोर ओपन होईल. या ठिकाणी तुम्हाला तुमची वैयक्तिक माहिती टाकायची आहे. या ठिकाणी भरत असलेली माहिती ही आधार कार्ड प्रमाणेच टाकायची आहे. या ठिकाणी सर्वप्रथम तुम्हाला पहिले नाव, नंतर वडिलांचे नाव किंवा पतीचे नाव, आडनाव सर्व जसं का जसं आधार कार्डमध्ये आहे तसंच या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे. त्यानंतर तुमचं लिंग, मेल फिमेल जे काही असेल ते तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर मॅरिटल स्टेटस म्हणजे वैवाहिक स्थिती, लग्न झालेलं आहे, सिंगल आहे, विडो आहे, विडोवर आहे, जसं जे काही असेल ते तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर तुमची जन्मतारीख तुम्हाला या ठिकाणी टाकायची आहे. तुम्ही जन्मतारीख टाकल्यानंतर तुमचं वय या ठिकाणी आपोआप येऊन जाईल. त्यानंतर तुमची कॅटेगरी म्हणजे तुमची जात, general, N T, O B C, S T, S C जे काही असेल ते तुम्हाला या ठिकाणी टाकायचे आहे. त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर या ठिकाणी, आता तुम्ही हा मोबाईल नंबर आधी टाकलेला आहे त्यामुळे तो मोबाईल नंबर या ठिकाणी आपोआप येऊन जाईल.
त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला तुमचा ॲड्रेस टाकायचा आहे. ॲड्रेस देखील तुम्हाला आधार कार्डनुसारच टाकायचा आहे. तुमचा घर नंबर जे काही असेल ते तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर रस्ता जो काही असेल त्या रस्त्याला जर काही नाव असेल तर ते टाकायचं आहे. एरिया म्हणजे व्हिलेज, तुमचं गाव कोणतं आहे ते टाकायचं आहे. शहर, सिटी जी काही असेल ते तुम्हाला या ठिकाणी टाकायची आहे. त्यानंतर तुमच्या घराच्या जवळपास जर एखादी महत्त्वाची जागा असेल तर ती तुम्हाला या ठिकाणी टाकायची आहे. त्यानंतर तुमचं राज्य जे आहे ते सिलेक्ट करून घ्यायचं आहे. नंतर जिल्हा, तुमचा जिल्हा या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचा आहे. जिल्हा झाल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमचा तालुका सिलेक्ट करायचा आहे. तुमचं पोस्ट ऑफिस कोणतं आहे तुमच्या जवळपास ते पोस्ट ऑफिसचं नाव या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे आणि त्यानंतर तुमचा पिनकोड तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. ही झाली आपली वैयक्तिक माहिती. त्यानंतर ही माहिती भरल्याच्या नंतर फॅमिली डिटेल्स म्हणजे तुमच्या कुटुंबामध्ये कोण कोण आहे या ठिकाणी तुम्ही तुमची माहिती भरल्यानंतर तुमचं सविस्तर माहिती या ठिकाणी येऊन जाईल. त्यानंतर तुमच्या फॅमिलीमध्ये जे कोणी आहेत त्यांची नावं या ठिकाणी तुम्हाला ॲड करायची आहेत. त्यांचं नाव, आडनाव, वडिलांचं नाव, जन्मतारीख, वय, तुमचं त्यांच्याशी नातं काय आहे ते टाकायचं. आधार नंबर जो आहे त्यांचा तो टाकायचा. त्यांचा व्यवसाय काय आहे, त्यांचं शिक्षण किती झालेलं आहे, नॉमिनी म्हणून जर सिलेक्ट करायचं असेल तर त्यांना या ठिकाणी तुम्ही सिलेक्ट करायचं आहे. नोंदणी झालेली आहे की नाही ते सर्व या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या फॅमिलीमध्ये जितके काही मेंबर असतील त्यांना तुम्ही या ठिकाणी ॲड करू शकतात. हे झालं. म्हणजेच या ठिकाणी तुम्हाला नाईंटी डेज वर्किंग सर्टिफिकेटची माहिती द्यायची आहे. हे सर्टिफिकेट तुम्ही आता कसं मिळवू शकता, ग्रामसेवकाकडून घ्यायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला पी डी एफमध्ये सर्टिफिकेट देण्यात येईल. आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील याची लिंक देण्यात येणार आहे. हे हे सर्टिफिकेट तुम्ही प्रिंट करून ग्रामसेवकाकडून भरून घेऊ शकता. या ठिकाणी तुम्हाला पासपोर्ट साईज फोटो द्यायचा आहे आणि बाकीची सर्व माहिती ग्रामसेवक स्वतः भरून देतील. तर या सर्टिफिकेटमध्ये जी काही माहिती दिलेली आहे तीच माहिती आपल्याला या ठिकाणी सविस्तर भरायची आहे. डिस्पॅच नंबर म्हणजे जावक क्रमांक काय आहे, त्याची दिनांक काय आहे, सर्व सगळी माहिती तुम्हाला या ठिकाणी या सर्टिफिकेटमध्ये बघून भरायची आहे. ही सर्व माहिती भरल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी अर्जदार जो आहे त्याचा फोटो या ठिकाणी अपलोड करायचा आहे आणि प्रत्येक फोटो हा अपलोड करताना त्याची जास्तीत जास्त साईज ही दोन एम बी असावी. त्यानंतर जो अर्जदार आहे त्याच्या अंगठ्याची प्रिंट काढून तुम्हाला या ठिकाणी थंब प्रिंट अपलोड करायची आहे. त्यानंतर समर्थन दस्तऐवज म्हणजे आधार कार्ड देखील या ठिकाणी ॲड्रेस प्रूफसाठी अपलोड करायचं आहे. आणि त्यानंतर आत्ताच आपण बघितलं ninety days working working certificate जे आहे ते देखील तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायचं आहे.
ही सर्व माहिती भरल्यानंतर तुम्ही एकदा सर्व पूर्ण माहिती एकदा सविस्तर चेक करून घ्यायची आहे आणि नंतर या ठिकाणी एक बॉक्स दिलेला आहे, त्यानंतर त्या बॉक्समध्ये क्लिक करून घ्यायचं आणि माहिती सेव्ह करून घ्यायची आहे. तर मित्रांनो, ही माहिती सर्व सेव्ह केल्यानंतर तुम्हाला तुम्ही जो मोबाईल नंबर दिलेला आहे त्या मोबाईलवर एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे आणि त्यानंतर तुमचा ॲप्लिकेशन फॉर्म हे सबमिट केलं जाईल. त्यानंतर तर तुमचा फॉर्म व्यवस्थितरित्या चेक केला जाईल आणि तुम्हाला तुमचा फॉर्म अप्रूव्ह झाला असेल तर तुमच्या मोबाईल नंबरवरती एक एस एम एस येईल की तुमचा फॉर्म अप्रूव्ह झालेला आहे आणि त्यानंतर तुम्हाला पुढील प्रोसेससाठी एक रुपयाचं पेमेंट या ठिकाणी करायचं आहे आणि पेमेंट केल्यानंतर तुम्हाला या योजनांचा लाभ मिळण्यास सुरुवात होईल. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता, आपल्या मित्रांना नक्कीच शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.